मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय मेडिक्लेम. आता मेडिक्लेम policy म्हटलं की एक प्रकारचा आरोग्य विमा policy आहे, ज्यामध्ये विमा करता पॉलिसीधारकाला त्याच्या वैद्यकीय स्थितीवर उपचार करण्यासाठी त्याच्याकडनं झालेल्या वैद्यकीय खर्चाची परतफेड त्या त्या कंपनीकडनं केली जाते. आता तुमच्याकडे वैद्यकीय विमा policy असल्यास तुम्ही तुमची बिले विमा कंपनीकडे पेमेंट करता सबमिट करू शकता. आरोग्य विमा policy हा विमा कंपनी आणि व्यक्ती या दोघांमधला एक करार असतो. व्यक्ती विमा कंपनीला प्रीमियम देते आणि त्या बदल्यात विमा कंपनी त्या व्यक्तीला आरोग्य सेवेच्या खर्चाविरुद्ध आर्थिक संरक्षण देते. आता बऱ्याच वेळेला कोरोनामुळे तर ह्याचा खूप अनेकांना अनुभव आला की मेडिक्लेम पॉलिसीची गरज काय. पण अचानकरित्या खर्च आल्यानंतर तो खर्च आणि तो खर्च मेडिक्लेम असेल तर तो खर्च कव्हर करून विमा कंपनी पैसे देऊ शकते किंवा देते, हे त्यावेळेला अनेकांच्या खूप लक्षात आलं. आणि त्यामुळे मेडिक्लेम खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर कोरोनानंतर बऱ्यापैकी चांगलं बूम झालं. आता आरोग्य सेवा म्हटल्यानंतर कुठच्याही योजना ज्या आहेत त्यामध्ये किमान पात्रता आणि कमाल म्हणजे किमान आणि कमाल वयोमर्यादा असते. तर ते पात्र होण्याकरता साधारणतः वय अठरा ते पासष्ट या वयोगटातील व्यक्ती ही पात्र म्हणून धरलीच जाते. याच्यावरती किंवा खाली पण आहेत योजना, पण त्या त्या कंपनीच्या काही खास विशिष्ट योजना असतात. काही योजना एकावन्न एक्क्याण्णव दिवसापासून मुलांना कव्हरेज देतात, पण त्या खास असतात, त्याला ॲडिशनल प्रीमियम असतो. मेडिक्लेम आणि हेल्थ इन्शुरन्स या दोन अगदी तसं बघायला गेलं तर जवळपास धावत असणाऱ्या बाबती आहेत. मात्र त्याच्यामध्ये फार मोठा फरक जरी नसला तर जेव्हा दाव्यांची परतफेड केली जाते तेव्हा विमा policy अधिक कव्हर करते, म्हणजे हेल्थ इन्शुरन्स, आणि अधिक संरक्षण देते. अर्थात मेडिक्लेम देखील खूप परवडणार आहे. कमी पैशामध्ये असल्या कारणाने अनेक लोक त्याचीही निवड करतात. प्रत्येकाचे काय म्हणतात फायदे तोटे आहेत. साधारणतः सर्व आरोग्य विमा योजनांमध्ये तुमची पूर्व अस्तित्वातील परिस्थिती आणि काही नामांकित आजारासाठी प्रतीक्षा कालावधी दिलेला असतो. म्हणजे विशिष्ट कालावधीमध्ये तो आजार होता का नाही, त्यानंतर मात्र ते कव्हर केलेलं असतं. त्यामुळे तुम्ही ज्या योजना घेता त्या कुठचे आजार आहेत आणि कुठचे आजार नाहीत आणि कुठच्या आजारांकरता वैद्यकीय खर्च कव्हर केला जाणार नाही ह्याची माहिती तुम्हाला घेणं गरजेचं असतं. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे कमी प्रतीक्षा कालावधी असलेली योजना शोधणं हे शहाणपणाचं ठरतं. काही आजार असे असतात, एच आय व्ही आहे, एड्स आहेत, जन्मजात विसंगती आहे किंवा अंमली पदार्थ किंवा अल्कोहोलमुळे जे आजार बळवतात असे जे आजार आहेत ते सामान्यतः आरोग्य विमा policy मध्ये समाविष्ट होत नाहीत. प्राप्तिकरमध्ये एटीडी म्हणजे इन्कम टॅक्समध्ये एटीडी कलमांतर्गत आरोग्य विम्याच्या हप्त्यांसाठी दरवर्षी जर सिनियर सिटीजन नसेल तर पंचवीस हजार रुपयापर्यंत कर सवलत मिळू शकते. सिनियर सिटीजन असेल तर पन्नास हजारापर्यंत कर सवलत मिळू शकते. समजा वीस हजारची विमा policy आहे तर वीस हजार मिळतेच मिळते, प्लस तुम्ही काही मेडिकल काही चेकअप आणि याच्याकरता जर पाच हजार खर्च केला असेल तर पाच हजारापर्यंत ॲडिशनल, पण पक्के पंचवीस हजार तुम्हाला जर सवलत घेतली असेल तर ॲडिशनल तुम्हाला पाच हजार मिळत नाही, हे डोक्यात राहू दे. आता खास करून मी जाता जाता एक नक्की सांगेन, जसा प्रत्येक माणसाला एक फॅमिली डॉक्टर असावा, फॅमिली लॉयर असावा, फॅमिली सी ए असावा, तसाच प्रत्येक कुटुंबाकरता एक फॅमिली इन्शुरन्स एजंट मात्र नक्की असला पाहिजे, कारण तो त्या कुटुंबाची खऱ्या अर्थाने एक संरक्षित अशी गोष्ट बघत असतो. काय आवश्यक आहे आणि काय आवश्यक नाही हे तो सांगत असतो. आणि मला असं वाटतं आज कमी शब्दामध्ये मी मेडिक्लेम विषयी माहिती दिली. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल. तिथपर्यंत तुम्ही तुमचा मेडिक्लेम किंवा इन्शुरन्सचा एजंट कोण आहे तो शोधून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन तिथे इथेच थांबतो. धन्यवाद.